जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
कोलाड मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार. कोलाडमधील आंबेवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच सुरेश महाबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. तसेच कडवट शिवसैनिक चंद्रकांत लोखंडे, मंगेश शेठ सरफळे, माजी पंचायत समिती सदस्या चेतनाताई लोखंडे, माजी पंचायत समिती सभापती सुनीता महाबले, तसेच महेंद्र वाचकवडे, संजय कुर्ले, सुशील ढवळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, असंख्य कार्यकर्त्यांचा मंत्री भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र दळवी, रोहा तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे, उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश. स्वराज दर्शनसाठी अजय परदेशी, रोहा, रायगड.
दादा, आपण नाराज होण्याचं कारण काय राष्ट्रवादी पक्षात?
नाराज होण्याचं कारण काय, गेली आणि 39 वर्षे ह्या पक्षामध्ये मी काम करतो. काम करत असताना अनेक अडचणी आल्या, निर्माण झाल्या. अडचणीला मात करून या ठिकाणी पक्ष संघटना बळकट करण्याचं मी काम केलं. पण गेली 2 वर्ष आता नवीन पिढी उत्पन्न झाली आणि नवीन पिढी झाल्यानंतर जुन्या माणसांना ते दुर्लक्ष करत होते, विचारतच नव्हते. त्यासाठी मी माझा मनाचा मोठेपण करून मी आज त्या ठिकाणी मी माझा विषय पण नव्हता, पण आपल्याला जर कोण डावलत असेल आणि आपलं जे विचारपूस करत असेल ते या ठिकाणी मी माझा आयुष्य आता पुढचा आहे तर मी शिवसेनेमध्ये या ठिकाणी मी प्रवेश केलेला आहे. माझे असंख्य कार्यकर्ते आहेत. ये तो झाकी आहे आणि सब कुछ बाकी आहे. हां होई त्याच्यामध्ये आम्ही तो पक्षप्रवेश करण्याचा आज या मित्राने काम केलं. आणि ATV पुन्हा आपण ATVने माझी मुलाखत घेतली, त्यामध्ये ATVच्या मनापासून माझ्या असंख्य कार्यकर्त्यांनी धन्यवाद.